बोला.
महाराष्ट्राचे महसूल मंत्री बावनकुळे यांनी अशी घोषणा केली की महाराष्ट्रातील आदिवासींच्या जमिनी बिगर आदिवासींना भाडेपट्ट्याने देण्यासाठी आम्ही कायद्यात दुरुस्ती करणार आहोत. ही अतिशय गंभीर बाब आहे. आदिवासी नेता म्हणून सांगू इच्छितो, कशा प्रकारे आदिवासींच्या जमिनीमध्ये जमीनच्या कायद्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा सरकारला अधिकार नाही. जे कायदे बनलेले आहेत आदिवासींचे, ते जाणीवपूर्वक आदिवासींच्या जमीनचे संरक्षण, आदिवासींच्या अस्तित्वाचे संरक्षण देण्यासाठी आहे. आणि म्हणून महाराष्ट्र जमीन महसूल कायद्यामध्ये सहासष्टच्या कायद्यामध्ये जे छत्तीस छत्तीस कलम आहे, हे कायद्याचे जमीन म्हणजे संरक्षणसाठी आहे. याच्यामध्ये सरकारला जो अधिकार आहे परवानगी देणे वगैरे, सरकारने पालकत्वाच्या भूमिकेत राहिलं पाहिजे. आदिवासी भूमिहीन करायचा, आदिवासींच्या जमीन दुसऱ्याला भाडेपट्ट्यान द्यायच्या. हो, एकदा भाडेपट्ट्यान दिल्यानंतर तो कायदेशीर पुरावा म्हणून सामने मला वापरतो ना, आणि भाडेपट्ट्यात जमीन उद्या तो नावावर करून घेईल. विशेषतः आदिवासी भागामध्ये जे खाणी आहेत, गौण खनिज आहेत, विशेषतः विदर्भामध्ये भंडारा, गोंदिया, गडचिरोली याच्यामध्ये आदिवासी जमीन चालल्या जातील आणि इतरही भागामध्ये हायवेला टच आदिवासींच्या जमिनी आहेत. अशा प्रकारे भाडेपट्ट्यान देण्याचा जो निर्णय तो चुकीचा आहे. यापूर्वीच्या कोणत्याही महसूल विभागाने, महसूल मंत्र्याने केलेलं नाही, सरकारने केलेलं नाही असा प्रयत्न हा बेकायदेशीर गोष्ट आहे. आदिवासीवरचं हे आक्रमण आहे, आघात आहे. जसं आरक्षणची लढाई आहे तसं जमिनीचं जमिनीचं अस्तित्व हे आमची आरक्षणाची लढाई आहे. आमची आरक्षित जमीन आहे, आमची संविधानिक जमीन आहे, आम्हाला कायद्याचं संरक्षण आहे. ते संरक्षण काढता कामा नये, नाहीतर आदिवासी देशोधडी लागेल, आदिवासी गरीब होऊन जाईल, आदिवासी भूमिहीन होईल. अशा प्रकारे आदिवासींच्या जमिनीच्या कायद्यात हस्तक्षेप करणे आणि ते पण उद्योगपतींच्या फायद्यासाठी, धनगडग्यांच्या फायद्यासाठी मान्य नाही. आदिवासी आमदार, खासदार आणि ती समिती आदिवासी सल्लागार परिषद त्याची तुम्ही संमती घेतली पाहिजे. असं मंत्री परस्पर निर्णय घेऊ शकत नाही. आदिवासीचे कायदेशीर धोरणात्मक निर्णय घ्यायचे असतील तर आदिवासी सल्लागार परिषद, ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिल आणि गव्हर्नर यांची परवानगी घ्यावी लागेल. ते शक्य नाही आहे, कारण आम्ही आदिवासी एक आहोत. बावनकुळे साहेब, या भानगडीत तुम्ही पडू नका, आदिवासींच्या कायद्याला हात लावू नका असं मला ठाम सांगायचं आहे. आणि बावनकुळाची बावनकुळे साहेबांची घोषणा अतिशय चुकीची आणि बेकायदेशीर आहे आणि आदिवासींच्या विरोधी आहे. आदिवासी याच्यामध्ये खलास होऊ शकतो, आदिवासींच्या अस्तित्वाला धोका होऊ शकतो, हे मला खास सांगायचं आहे. आणि आदिवासींनी जागृत व्हा, या धोरणाला विरोध करा असं मला आवाहन करायचं आहे.